सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग मधील सर्व घरपट्टी थकबाकीदार यांना सुवर्णसंधी. ग्रामपंचायतींच्या इतिहासातील पहिला मोठा निर्णय. थकबाकीदारांसाठी सुवर्णसंधी. 31 डिसेंबर 2025 पर्यंत निवासी मालमत्ता कर भरल्यास 50% सूट. वळसंग. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतींना मोठा दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. 13 नोव्हेंबर 2025 रोजी जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार 31 डिसेंबर 2025 पर्यंत थकबाकीसह संपूर्ण कर एकरकमी जमा करणाऱ्या नागरिकांना निवासी मालमत्ता करात तब्बल 50% सूट मिळणार आहे. या निर्णयासाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959, ग्रामपंचायत कर व फी नियम 1960 तसेच यापूर्वीच्या शासन अधिसूचना यांचा आधार घेण्यात आला आहे. राज्यातील सर्व ग्रामपंचायतींकडून कर वसुली वाढवणे आणि थकीत कर संकलनास चालना देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या ऐतिहासिक निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत मालमत्ता करात मोठी सूट देण्यासाठी ग्रामसभा घेणे आवश्यक असल्याने ग्रामपंचायतींकडून ग्रामसभा आयोजित करण्यात आली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामस्थांना आवाहन केले आहे की ग्रामपंचायतीच्या विकासासाठी आणि ग्रामपंचायतकडून देण्यात येणाऱ्या थकबाकी करामध्ये सूट योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ग्रामसभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहून ठराव एकमताने मंजूर करावा. निवासी करदात्यांसाठी मोठी संधी, थकबाकी करात 50% सूट. थकबाकीसह सर्व कर एकरकमी भरावा लागणार. अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025. फक्त निवासी मालमत्ता करावर 50% सूट लागू. थकीत कर वसुलीला प्रोत्साहन आणि ग्रामपंचायतींची आर्थिक स्थिती बळकट करण्याचा हेतू. या निर्णयामुळे राज्यातील लाखो करदात्यांना आर्थिक दिलासा मिळणार असून ग्रामपंचायतींच्या महसुलातही वाढ होण्याची शक्यता आहे. शासनाने हा घेतलेला निर्णय ग्रामपंचायतीने लागू करावयाचा किंवा कसे, हा त्या ग्रामपंचायतीचा ऐच्छिक विषय असल्याने सदर विषयाबाबत ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी असेच ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी ग्रामस्थांचे म्हणणे ऐकून जनमत घेण्याकामी दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत कार्यालय शेजारी हनुमान मंदिर या ठिकाणी ग्रामसभा आयोजित केली. या महत्त्वाच्या निर्णयाकामी सर्व ग्रामस्थांनी, मतदार बंधू भगिनींनी उपस्थित राहण्यास विनंती ग्रामपंचायतमार्फत करण्यात येत आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.